लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे, म्हणून आम्ही संभाजी भैयालाच मतदान करणार.
संभाजी भैयामुळं आमच्या गावात कामं बक्कळ झाल्यात आणि आम्ही त्यांनाच जे इजे करून देणार, त्यांच्याच पाठीशी उभा राहणार.
अर्चना संभाजी मुदुमे.
हे बहीण लाडकीचा लाभ भेटलाय का नाही?
हो, भेटला.
आता मतदान कुणाला आहे?
आम्ही भावालाच करणार.
काय नाव त्यांचं?
संभाजी भैया निलंगे.
काय नाव? हम्म. आता विधानसभा निवडणुका, बहीण लाडकीचा लाभ भेटलाय, मग कुणाला करायचे आमदार आता?
भावाला.
संभाजीराव पाटलांना. नाव मग काय मतदान कुणाला आहे? संभाजी भैयांना का बरं? बहीण लाडकीचा लाभ भेटलाय मुळे. मग गावात काही विकास कामे झाल्यात का तेवढाच लाभ भेटलाय? रस्ते, नाले सगळं कामं झाल्यात. मग संभाजी भैयांनाच आमदार या बारला पण. या तळे गावात काही विकास झालाय का नाही संभाजीराव पाटलाकडून? बहीण लाडकीचा लाभ ते मग कुणाला करायचंय आमदार ह्या बारला?
भैयालाच करायचं.